नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे मुख्य भूमिकेत असलेले वीण दोघातलीही तुटेना या मालिकेची चाहत्यांमध्ये उत्सुकता आहे. लवकरच ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेचा नवा प्रोमो आता प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या प्रोमोमध्ये मालिकेची संपूर्ण स्टार कास्ट दिसत आहे. आई कुठे काय करतेमधील अभिनेत्याची वीण दोघातलीही तुटेना मालिकेत एंट्री झाली आहे. आई कुठे काय करते मालिकेत आप्पांची भूमिका साकारून प्रेक्षकांचं प्रेम मिळवलेले अभिनेते किशोर महाबोले वीण दोघातलीही तुटेना मालिकेत दिसणार आहे. या मालिकेत ते महत्त्वपूर्ण भूमिका साकारणार आहेत. मालिकेच्या प्रोमोमध्ये त्यांची झलक पाहायला मिळत आहे. वीण दोघातलीही तुटेना मालिकेत अभिनेत्री तेजश्री प्रधान प्रधान स्वानंदीची भूमिका साकारत आहे. या स्वानंदीच्या वडिलांची भूमिका किशोर महाबोले साकारताना दिसणार आहेत. वीण दोघातलीही तुटेना ही मालिका येत्या 11 ऑगस्टपासून सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता प्रेक्षकांना पाहता येणार आहे. या मालिकेत तेजश्री प्रधान, सुबोध भावे, किशोर महाबोले, किशोरी आंबिये, राज मोरे, पौर्णिमा डे अशी स्टारकास्ट दिसणार आहे. तेजश्री आणि सुबोधच्या नव्या मालिकेसाठी चाहते उत्सुक आहेत.